नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाणच्या सटाणा तालुक्याला अभिमान वाटेल अशी एक मोठी बातमी. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उप अभियंता इंजिनियर कौस्तुभ सुधीर पवार यांचा महाराष्ट्र शासन यांच्या वतीने गौरव करण्यात येणार आहे. दोन हजार चोवीस आणि पंचवीस मधील उल्लेखनीय कामगिरीसाठी शासनाने त्यांना व्यक्तिगत सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र प्रदान करण्याचा निर्णय घेतला आहे. इगतपुरी तालुक्यात कार्यरत असताना धान्य गोदाम, I T I shed बांधकाम, अस्वली स्टेशन जवळील ब्रिटिशकालीन पुलाचे रुंदीकरण, म्हैसळ वळण घाटा जवळील नवीन पूल, घोटी सिन्नर रस्ता कॉन्क्रिटीकरण, तर आशियाई विकास बँकेच्या निधीतून घोटी भंडारदरा रस्ता सुधारणा अशी अनेक मोठी कामगिरी पवार यांनी बजावली आहे. सध्या सटाणा येथे कार्यरत असताना आव्हा ताहाराबाद नामपूर रस्ता सुधारणा, सोमपूर जवळील मोसम नदीवरील डामपूल, हरणबारी घाटातील व्हाईट टॉपिंग तंत्रज्ञानाचा पहिला रस्ता, खमताणे येथील धान्य गोदाम आणि उत्पादन शुल्क कार्यालयाचे बांधकाम या माध्यमातून त्यांनी उत्तुंग कामगिरी करून दाखवली आहे. शासनाने त्यांच्या या प्रशासकीय व तांत्रिक कौशल्याची दखल घेत थेट गौरव करण्याचा निर्णय घेतला असून हा सन्मान संपूर्ण बागलांसाठी अभिमानाचा क्षण ठरणार आहे. सटाण्यातील उपअभियंता इंजिनियर कौस्तुभ पवार यांचा महाराष्ट्र शासनाकडून होणारा हा विशेष गौरव सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे. प्रखर न्यूजसाठी संपादक शशिकांत बिरारी.